सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा बाजार भाव. आज कोणत्या विभागात व कोणत्या जिल्ह्यामध्ये कांद्याला काय भाव चालू आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला नक्की विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे अपडेट भाव मिळत राहील. चला तर मग जाणून घेऊया आपल्या त्यातले पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव चिंचवड. आवक होती सहा क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी लोकल कांदा. आवक होती पंचावन्न क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मोर्शी लोकल कांदा. आवक होती चारशे चव्वेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर लोकल कांदा. आवक होती तेवीस क्विंटल. किमान दर मिळाला सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार रुपये, कमाल दर मिळाला एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा लोकल कांदा. आवक होती शहाण्णव क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे बारामती जालोची नंबर वन कांदा. आवक होती तीनशे पन्नास क्विंटल. किमान दर मिळाला सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर पांढरा कांदा. आवक होती पाचशे क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार चारशे रुपये. छत्रपती संभाजीनगर. आवक होती तीनशे पन्नास क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे साठ रुपये.